नमस्कार, gargis collection मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्याही व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकू वाण म्हणून देता येईल असा प्रकार बघ घेऊन आलेली आहे. युनिक आहे, एक्सक्लुझिव्ह आहे आणि स्टॉकही खूप स्टॉक रेडी आहे. आणि ज्यांचं बजेट एक शंभर, एकशे वीस, एकशे तीस असं असतं आणि क्वांटिटीमध्ये ऑर्डर असते त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आपण आधी एकदा पॅटर्न काय आहे तो बघूया. हे बघा, आधी किती सुंदर दिसतात बघा, कलरच खूप छान दिसतायत. तर पॅटर्नही बघूया. हा बघा, युनिक असा पॅटर्न आहे आणि त्यावरती एलिफंट प्रिंट आहे. हे प्रिंटेड आहे, फॅब्रिक पण किती सुंदर आहे बघा. आणि ह्या बँगल्स पण किती छान आहेत बघा, हँडल म्हणून दिले आहेत, अशा छान आपण यूज करू शकतो. आता ह्याची चेनचा एक कप्पा आहे आणि मोठी बॅग आहे बघा, म्हणजे जवळजवळ बावीस बाय सव्वीस सेंटीमीटर अशी त्याची साईज आहे आणि त्याचं फिनिशिंग सुद्धा अशी गोटापत्तीची लेस फिरवलेली आहे बघा, खूप सुंदर आहे. म्हणजे वेडिंग मध्ये सुद्धा रिटर्न गिफ्ट देण्यासाठी एकदम एक्सक्लुझिव्ह आहे, क्लासी आहे. आणि आता यामध्ये कलर्स बघा, कलर्सही खूप सुंदर आहेत. हा दुसरा कलर आहे, रेड कलर येईल. त्यामध्ये हा थोडा पीच असं ऑरेंज कलर आहे, एकदम लाईट शेड अशी आहे. हा थोडा ग्रीन कलर आहे, हा बेबी पिंक कलर येईल आणि हा राणी पिंक कलर आहे. हे सगळे कलर्स एकदा बघा, खूपच सुंदर पॅटर्न घेऊन आलेली आहे मी. हे बघा, सगळेच कलर्स किती सुंदर दिसत आहेत बघा, सगळेच कलर छान आहेत. आणि त्यावरती जे एलिफंट प्रिंट आहे ते दोन्ही बाजून प्रिंट आहे, खूपच सुंदर आहेत बघा. आणि त्याचा स्टॉकही रेडी आहे, खूप स्टॉक रेडी आहे. आपण दुसराही पॅटर्न बघूया. हा बघा, त्याच पॅटर्न मध्ये म्हणजे फक्त वर्कचं आहे, मगाशी प्रिंटेड बघितलं, त्याच्या बॅक साईडला प्लेन येईल आणि हे पुढे सगळं वर्क आहे बघा, काश्मीरी वर्क म्हणतो तसं आहे. बाकी बँगल्सचा प्रकार सेमच आहे आणि फिनिशिंग तसंच केलेलं आहे. आतमध्ये हा एवढा मोठा कप्पा आहे, म्हणजे बावीस बाय सव्वीस सेंटीमीटर अशीच साईज आहे. आणि ह्याला जे मगाशी गोटावर्कची लेस होती, ह्याला मोत्यांची लेस फिरवलेली आहे. हे बघा, खूप सुंदर. ह्याच्यामध्येही कलर छान आहेत. हा ऑरेंज कलर आहे बघा, त्यानंतर हा असा मस्टर्ड येलो कलर आहे, फ्रेश कलर्स आहेत सगळे. हा डार्क ब्लू कलर आहे, त्यानंतर हा थोडा बेज कलर मध्ये येईल.
आणि हा थोडा ग्रीन कलर आहे, पिस्ता ग्रीन म्हणता येईल. तर ह्याचेही सगळे कलर्स बघा, खूप कलर्स छान आहेत. हे बघा, सगळेच कलर खूप छान आहेत. आता अजून एक प्रिंट आहे, म्हणजे आता हे पहिलं आपण हे जे पाहिलं हे एलिफंट प्रिंट वाले होते. त्यानंतर आपण आता हे वर्क वाले बघितले. आता अजून एक पॅटर्न आहे, तोही बघूया. आता बघा, हा एक पॅटर्न आहे की त्यावरती हे असं म्हणजे थ्रेड वर्क पण आहे आणि सिक्वेन्स वर्क पण केलंय बघा. म्हणजे तीन प्रकारचे आहेत आणि हे जे हँडल आहे त्यालाही मल्टी कलरचं दिलेलं आहे. खूप सुंदर आहे हाही पॅटर्न. ह्यामध्येही कलर्स छान आहेत. हा डार्क राणी पिंक कलर आहे, रेड राणी पिंक, हा ग्रीन, नंतर हा येल्लो आणि हा ऑफ व्हाईट कलर किंवा मोती कलर म्हणता येईल. ह्याचेही सगळे कलर एकत्र बघा, खूप सुंदर आहेत. म्हणजे हा एक पॅटर्न येईल की वर्क आणि सिक्वेन्स वर्क. त्यानंतर हा एक पॅटर्न येईल, हाही वर्क मध्येच आहे. सगळे कलर्स एकत्र बघा. तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमची क्वांटिटी किती आहे ती सांगा, मग त्या त्या क्वांटिटी प्रमाणे मी तुम्हाला बेस्ट रेट देईन. आणि हे सगळे कलर्स या एलिफंट प्रिंटच्या डिझाईन मध्ये आहेत. आणि स्टॉक पण बघा, रेडी स्टॉक खूप आहे, त्यामुळे जेव्हा तुमची ऑर्डर येईल सेम डे डिस्पॅच होईल. ज्यांना हो विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.